आज प्रभाग क्रमांक तीस आणि जुना वार्ड क्रमांक एकशे चौदा भोपर या ठिकाणी भोपर वेशीमाता मंदिर ते स्मशानभूमी रस्ता हा रस्त्याचा पन्नास लक्ष निधी या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार असतील, महाराष्ट्र राज्याचे पूर्व मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, तसेच कल्याण लोकसभेचे कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब असतील यांच्या प्रयत्नाने आणि आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कल्याण डोंबिवली जिल्हाध्यक्ष आदरणीय आप्पासाहेब शिंदे यांच्या मागणीनुसार, तसेच मी कल्याण ग्रामीणचा अध्यक्ष म्हणून माझ्या मागणीनुसार या कल्याण ग्रामीणमध्ये पाच कोटीचा निधी आम्हाला देण्यात आलेला होता. त्याच्यामधून हा तिसऱ्या टप्प्यात भूमिपूजन आज या ठिकाणी पूर्ण झालं. त्याच्यामधून भोपरमध्ये मागील भूमिपूजनामध्ये आम्ही तीन रस्त्यांची भूमिपूजन केली होती. हे तिन्ही रस्ते पूर्ण झालेले आहेत आणि मागील मागच्या महिन्यातच नांदिवली वार्ड क्रमांक एकशे तेरामध्ये भूमिपूजन माननीय आमदार राजेश मोरे साहेब यांच्या माध्यमातून ठेवण्यात आलेले होते. तेही दोन्ही रस्ते आज पूर्ण झालेले आहेत आणि आजचा रस्त्याचं भूमिपूजन आपल्या कल्याण ग्रामीणच्या माननीय आमदार राजेशजी मोरे साहेब यांच्या माध्यमातून ठेवण्यात आले होते. या ठिकाणी या कार्यक्रमासाठी आज जिल्हा परिषद माजी सदस्य प्रकाशजी म्हात्रे साहेब असतील, तसेच अर्जुनभाई पाटील शिवसेना जिल्हा संघटक असतील, तसेच या ठिकाणी आमचे ज्येष्ठ शिवसैनिक एकनाथ मामा असतील, युवा प्रमुख आमचे दिलखुश नाना असतील, नितीन माली असतील, त्यानंतर अनिल शेठ असतील, विकासदादा असतील, तसेच भोपर गावातील सर्व ग्रामस्थ, तसेच या भागातील सर्व आमच्या मा लाडक्या बहिणी असतील, आमचे सर्व बांधव असतील, सर या ठिकाणी या भूमिपूजनासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहिले आणि हा स-, लो-, आताचा रस्त्याचं भूमिपूजन मोठ्या चांगल्या उत्साहात पार पडला. तसेच आम्ही आमदारांना या ठिकाणी असलेली मोठा पाणी प्रश्न त्यांच्यासमोर मांडला आणि त्यांनी आम्ही ऐकून देऊन ह्या प्रश्नासाठी तोडगा तात्काळ गुरुवारीमध्ये आम्हालाच महापालिकेमध्ये वेळ दिलेली आहे आणि ह्या पाणी प्रश्नासाठी त्यांनी सांगितलं की मी अधिवेशनात सुद्धा आम्ही आवाज उठवलेला आहे आणि ह्या पाणी प्रश्नासाठी माझा सतत पाठपुरावा आहे आणि भोपरसाठी तुम्ही नक्कीच प्रयत्न करून या तुम्हाला पंधरा दिवसात महिन्याभरात दिलासा नक्की करून देईन असं त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे.